तुम्ही आता कुठं चाललाय?
घरी.
घरी चाललाय ना? कुठं राहता आता तुम्ही?
ते दुधवडीच्या बाजूला गल्लीत.
हिंदुस्थानमध्ये राहता का?
हा, हिंदुस्थानमध्ये.
अच्छा, बरं. तुम्ही दोघंजण नवरा बायको का?
हा, दोघं नवरा.
नवरा बायको, अच्छा. तर आता हे तुम्ही घेऊन चाललाय, तर तुमच्याकडे आता काय न्यायला काय साधन आहे का नाही?
काय साधन नाही.
बरं, तुम्ही हे तुम्हाला काम मजबुरीनं करायला लागते का?
मजबुरीने करतोय, काय करायचं?
का तुम्हाला मूल वगैरे काय?
मुलं बाळ नाही.
मूलबाळ नाहीत. तुमचं वय किती आहे आता?
आता जवळजवळ ह्या जानेवारी 3 तारखेला 80 होत आहे बरोबर.
80 होतं. आणि यांचं हे आईचं?
65पर्यंत असेल.
65 वर्ष. मग तुम्हाला हे मजबुरीनं काम करायला लागतंय का?
मजबुरी आहे.
जर अच्छा.
पोट आहे ना आपलं, पोटासाठी करा.
हां, तुम्हाला काय पोट आहे काय, पोटासाठी करायला लागतंय?
हो.
अच्छा. मग आता तुम्ही कुठून चालत आला?
रूम भाडं आहे. टप्प
फाट्यावर.
फाट्यापर्यंत चालत आला.
बंद केला ना रस्ता.
हां हां हां. मग तुम्हाला हे असंच न्यावं लागतंय का?
हो.
बर.
सायकल असलं काय एवढा त्रास नाही.
हां.
सायकल असलं आरामशीर टिकी टिकी येते.
ठीक आहे, ठीक आहे.
आता
बघा, ह्या वयात बी का ह्या आजोबांना काम करायला लागतंय, आजींना काम करायला लागतंय.
हा.
तर बघा, ह्यांना आता कोण मूल नाही, बाळ नाही, त्यामुळे ह्यांना हे काम करायला लागतं. जर कोणाला जर ह्यांना मदत जर करायची असेल तरी यांच्या नंबरवर तुमचा नंबर, यांचा मी मोबाईल नंबर देईन. त्या मोबाईलवर नंबर तुम्ही यांना मदत करा. ह्यांना कोणाचा आधार नाही.
नाही.
तर बघा, ज्याला कोणाला वाटत असेल ह्यांना मदत करावी तर तुम्ही मदत करू शकता. मी यांचा तुम्हाला हे मोबाईल नंबर देईन आणि त्या मोबाईल नंबरवर तुम्ही ह्यांना पैसे पाठवू शकता. कृपया हीच विनंती आहे तुम्हाला. तर चला, मी आता तुम्हाला तिथपर्यंत नेऊ लागतो.